तर इथं बघू शकताय, मी आता किचनमध्ये आलेले आहे आणि इथं मिक्स उसळचं कालवण करत आहे. मिक्स उसळ, त्यात बटाटे घातलेत आणि मटकी बटाट्याची भाजी करत आहे. आणि तिथं बघू शकताय, थेपले आणले होते. माझे फेवरेट, खूप आवडतात मला. तर मी जितक्या वेळेस जाईन तितक्या वेळेस थेपले नक्की घेऊन येते. आणि इथं कालवण टाकत आहे कुकरमध्ये. मस्त असं कांदा, टमॅटो, सर्व मसाले मॅश करून घेतले. छान असे मऊ करून घ्यायचे आणि धुवून मिक्स उसळ आणि बटाटे घालायचे. मस्त असं 7 ते 8 शिट्ट्या करून घेते. मस्त असं भातासोबत खूप छान लागते मिक्स उसळचं कालवण. नक्की एकदा तुम्ही पण ट्राय करा ताईंनो. व्हिडिओ आवडतात की नाही ते पण नक्की कमेंट करून सांगा. आणि असे छान छान नवीन नवीन अशी रेसिपी किंवा ब्लॉग किंवा व्हिडिओ बघण्यासाठी नक्की चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, जेणेकरून जे व्हिडिओ टाकते तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल.
हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कशा आहात सर्व? मस्त ना? तर मस्त असायला पाहिजे. माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये माझ्या गोड ताईंचे, मैत्रिणीचे मनापासून खूप खूप स्वागत आहे ताईंनो. व्हिडिओ आहे, आज आहे सोमवार आहे, तर सोमवारचं संध्याकाळचं रुटीन शेअर करत आहे. आज तब्येत ठीकच नाही सकाळपासून. <coughs> सर्दी खोकला असल्यामुळं थोडंसं गरगरल्यासारखं होतं आहे, चक्करसारखं होतं आहे थोडं. आणि शॉपिंगला पण गेले होते, दीदीची शॉपिंग बाकी होती, तर दीदीची शॉपिंग केली. तर ते काय मी तुमच्यासोबत शेअर नाही करत, काय केलं काय नाही. फक्त मला मला काही घ्यायचं होतं, चप्पल वगैरे, तर चप्पल वगैरे आणले, तर तुम्हाला दाखवते. बाकी कपडे वगैरे तर ठेवून दिले लगेच. बॅग, तिला बॅग वगैरे किंवा कपडे वगैरे असे डेली यूजसाठी ते घ्यायचे होते, तर बॅग वगैरे तर भरून ठेवली लगेच.
परत मग खूप गोंधळ होतो, कारण तिची तब्येत ठीक नाही, माझी ठीक नाही, त्याच्यामुळं डबल डबल विसरायला पण नको म्हणून. आणि स्वयंपाक पण झाला, अर्धवट झाला स्वयंपाकमधून मी आता बसले जरा, कारण की कसं व्हायला लागलं मला एकदम आतमध्ये. तर मिक्सीचंच कालवण केले कुकरमध्ये टाकून मस्त असं, आणि मटकी बटाट्याची भाजी, चपात्या करायच्या आणि भात करायचा बाकी आहे. म्हणजे थोडंसं व्हिडिओ शूट करते, कारण की इथून पुढं मग व्हिडिओ मी एंड करणार नाही, कारण की तब्येत ठीक नसल्यामुळं ना जास्त व्हिडिओ शूट करणं पण जमत नाही आहे. तर नक्कीच माझ्या ताई समजून घेतील. तर मी तुम्हाला दाखवते, चपल्या दाखवते आणि कसा वाटला व्हिडिओ ते पण नक्की सांगा. नक्कीच आवडेल छोटासा हा व्हिडिओ. चला तर दाखवते. अरे फॅन लाव, फॅन बंद केला आहे.
तर इथं बघू शकता ही माझी चप्पल आहे. तर मी ही चप्पल घेतली. लवकर काय मला पसंत होत नाही चप्पल, तर आज ही पसंत आली तर ही घेतली. आणि ही दीदीची चप्पल आहे, तिला ही आवडली तर तिने ही घेतली. तिला बोलले शूज घे किंवा सँडल, ती बोलली नको, शूज सँडल आहे, त्यापेक्षा तिने मग ही चप्पल घेतली. आणि कशी वाटली चप्पल?
तर ताईनं बघितलं तुम्ही, एवढं काय मी शॉपिंग थोडीफारच केली, कारण दिदीचीच करायची होती, आमची काय नव्हती जास्त करून, दिदीची शॉपिंग करायची होती. तेवढं दाखवायला पण टाईम नाही, कारण तब्येतच ठीक नाही, मग नको म्हणले दाखवायला. कारण लगेच बॅगेत भरून ठेवलं तिचं जे बॉटल वगैरे तिला जे घ्यायचं होतं, पाण्याची बॉटल म्हणा, रेग्युलर यूजसाठी कपडे वगैरे, छोट्या मोठ्या गोष्टी, तर ते लगेच मी बॅगेतच ठेवून दिलं. तिची जी बॅग आहे बॅगेतच ठेवून दिलं, म्हणले परत काढायला नको. आणि थोडं आराम केला येऊन, मी लवकर आले, लवकर गेलो लवकर आलो. पाऊस पण नव्हता, तर गेलो पण आणि आलो पण, 1-1.5-2 तासामध्ये आलो आम्ही. पण आहे ना तब्येत खराब झाली तिकडे, तुम्हाला तोंडावरून समजतच असेल की तब्येत खराब दिसत असेल, खूप असं तोंड हे झालं आहे. आणि तिची पण तब्येत ठीक नाही, तिला पण ना खूप विकनेस आलेला आहे, म्हणजे जसं कमजोरी वाटते तिला एकदम, कारण ताप वगैरे पण होता त्याच्यामुळं. मग तिला पण मी ज्यूस वगैरे आणला आहे, तर ज्यूस वगैरे म्हणले पी. तर एनर्जी ड्रिंकचा असा ज्यूस असतो, लिचीचा आणला इथे, एवढं काही ज्यूस पण भेटला नाही व्यवस्थित डाळिंब वगैरेचा, तर लिची म्हणून आहे तो ज्यूस आणलेला आहे. तिला म्हणले तो पी, तिला आवडला पण नाही एवढं, पण म्हणले पी, बघू आता परत आणू दुसरा. आणि इथं आता पीठ मळून ठेवलं आहे, तर पीठ मळून ठेवलेलं आहे, चपात्या करून घेते आणि भाजी आणि कालवण करून घेतलं पहिले. तर कसं असतं, जेव्हा तब्येत ठीक नसेल तेव्हा काय करायचं कसं करायचं ते पण समजत नाही आपल्याला व्यवस्थित.
आणि ना खूप कंटाळा आला. बरं असलं ना आपल्याला तर छान वाटतं, पण जेव्हा तब्येत ठीक नसती ना तर एकदम असं कंटाळा येऊन जातो. न कामात मन लागत ना कशात मन लागत. तर काल जरा बरं होतं, पण आज सकाळपासून आहे ना परत सर्दी झाली. सर्दी भरपूर अशी सर्दी झाली आणि खोकला कमी आहे पण सर्दी नाही कमी झाली. त्याच्यामुळं आवाजही तुम्हाला थोडा वेगळा वाटत असेल. तर मी आले, केस वगैरे केले, फक्त केसच वगैरे केले, तोंड वगैरे पण धुतलं नाही, म्हणजे फ्रेश नाही झाले. फक्त चाय वगैरे केले, कपडे वगैरे चेंज केले आणि चाय वगैरे पिऊन बसले. तिथून पुढं मग 8:30ला किचनमध्ये आले, कारण की एकदम गरगरल्यासारखं होतं. सर्दी असल्यावर, जास्त सर्दी असलं खूप डोक्यामध्ये असं गरगरल्यासारखं होतं आणि एकदमच म्हणजे कसं तरी झालं. बाहेरून आला अजून थकल्यागत झालं. तर म्हणजे स्वयंपाक पण आज थोडा उशिराच करण आणि आता 9:15 होऊन गेलेत, मला सुद्धा 9:20 झालेले आहेत. तर आता चपात्या पटकन करते, चपात्या पण थोड्याच करायच्या आहेत. चपात्या करते आणि भात कुकरला लावून देते. चला तर मग भेटूया आपण पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.